हा फोटो सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. ठाकरे गटाचे आमदार Aditya thackeray यांनी हा फोटो शेअर केलाय. या फोटोला त्यांनी कॅप्शनही दिलंय. नाशिक अधिवेशनाची एक आठवण असा मजकूर लिहून आदित्य ठाकरेंनी हा फोटो शेअर केलाय. 1995 साली नाशिकमध्ये झालेल्या शिवसेनेच्या अधिवेशनातील हा फोटो आहे. या फोटोत दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे दिसतायत. त्यांच्या पाठीमागे नारायण राणे आहेत, तर समोर मीनाताई ठाकरे चिमुकल्या आदित्य ठाकरेंच्या खांद्याला पकडून उभे आहेत. आज बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आहे. या निमित्त Aditya thackeray यांनी हा फोटो शेअर करून जुन्या आठवणींना उजाळा दिलाय. तसंच आजच नाशिकमध्ये ठाकरे गटाचं अधिवेशन पार पडतंय. तब्बल 28 वर्षांनंतर शिवसेना ठाकरे गटाचं राज्यस्तरीय महाअधिवेशन नाशिकमध्ये होत आहे. शिवसेनेला राज्यातील सत्तेचा मार्ग हा 1995 साली नाशिकच्या महाशिबिरातूनच मिळाला होता. दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी 1995 मध्ये पंचवटीतील RP विद्यालयाच्या प्रांगणात शिवसेनेचा राज्यस्तरीय अधिवेशन घेत दार उघड बे दार उघड असं साकडं जगदंबेला घातलं होतं. त्यानंतर राज्यात शिवसेनेची सत्ता आली होती. या अधिवेशनानंतर शिवसेना राज्यभर विस्तारली. त्यामुळे राज्यातील सत्ता पुन्हा ताब्यात घेण्यासाठी uddhav thackeray यांनी नाशिकचीच निवड केली आहे. Bureau report, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.